हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना सर्वजण? तर हो हो, तर चला आज मी बनवणार आहे दाल डोकली. तर त्यासाठी बघूया साहित्य. हो हो, साहित्य बघायच्या अगोदर जे कोणी माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा ब्लॉग पूर्ण बघा. ओके, तर चला एक वाटी आपण इथे डाळ घेतलेली आहे तुरीची. इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं आपलं बेसन घ्यायचं आहे. म्हणजे बेसन जास्त नाही घ्यायचं, फक्त थोडंसं घ्यायचं. आणि त्यानंतर शेंगदाणे आहेत, 2 टमाटर आहेत, थोडीशी हळद, मिरची पावडर, मोहरी, जिरा, मीठ, धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला. तर चला बघूया आपण रेसिपी आता. तर इथं मी डाळ अशी धुवून घेणार आहे स्वच्छ. 2 ते 3 पाण्यानं आपल्याला डाळ धुवून घ्यायची आहे, कारण दुकानामध्ये पावडर वगैरे लावून ठेवतात, तर त्यामुळे आपल्याला 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ डाळ धुवून घ्यायची. त्यानंतर टमाटे स्वच्छ धुवायचे. त्यानंतर आपल्याला टमाटर कट एकातले 2 भाग करून असे टमाटर शिजायला टाकायचे. तडक्यामध्ये पण तुम्ही टाकू शकताय, पण तडक्यामध्ये छान नाही लागत, त्यामुळं मी असं धुवून घेतलेले टमाटर. आणि आपण तिथं 1 ग्लास पाणी टाकायचं आहे.
The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow
तर चला 1 ते 1.5 ग्लास मी पाणी टाकले. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये मीठ आणि थोडीशी हळद टाकायची. तर चला यामध्ये मी अशी थोडीशी हळद टाकणार आहे आणि चवीनुसार आपण मीठ टाकायचं आहे. तर चला आपण आता शिजायला ठेवूया. पाणी थोडंसं कमी वाटते मला, अजून थोडंसं पाणी घेते, कारण डाळ आपली खाली चिटकू नये म्हणून थोडंसं जास्त टाकायचं पाणी आपण.
तर चला आपण आता डाळ शिजायला ठेवूया. इथं मी गरम पाणी ठेवलंय. हे गरम पाणी मी शेंगदाणे भिजत टाकायला गरम पाणी केले. गरम पाण्यामध्ये आपण शेंगदाणे भिजत ठेवूया. आता गॅस बंद करूया आणि साईडला काढून ठेवूया, कारण जे काही ह्यामध्ये कलर, काय केमिकल वगैरे असतं ना, हे सगळं गरम पाण्याने शेंगदाण्याचं धुवून जाते स्वच्छ. डाळ अशी एकदम मस्त शिजलेली आहे. आपण आता ह्याला बारीक करून घ्यायचंय. आपण आता ब्लेंडरने डाळ एकदम बारीक करून घ्यायची अशी, म्हणजे मोठी मोठी नाही राहणार. आपण थोडीशी मिरची पण टाकणार आहे यामध्ये आणि नंतर आपण हे सगळं एकजीव करून घेणार आहे. आपण फोडणीसाठी तेल टाकतोय थोडंसं. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही तेल टाकू शकता यामध्ये. आपण आता इथं हिंग टाकतोय. म्हणजे हिंग टाकलं ना एकदम असं डाल. आपण आता थोडीशी मोहरी टाकणार आहे. आता ती मोहरी एकदम अशी लाल होईपर्यंत झाली की मग आपण आता थोडेसे जिरे टाकणार आहे. म्हणजे तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही जिरे टाकू शकताय. आता त्यानंतर आपण ही डाळ अशी केलेली फोडणी द्यायची. झाली आपली डाळ तयार. आपण गरम मसाला टाकूया. तुम्ही किचन किंग मसाला टाकला ना तरी पण चालतंय, पण आम्ही गरम मसाला टाकतोय थोडासा. थोडीशी लवंग पण टाकणार आहे. म्हणजे तुम्ही तडक्यामध्ये टाकले ना तरी पण चालतंय. थोडीशी दालचिनी पण टाकायची, म्हणजे तेलामध्ये जास्त करपल्यासारखं होती ना, त्यामुळे आम्ही कच्चीच टाकतोय. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तेलामध्ये पण टाकू शकताय.
दाल उबलेगी उसमें वो फ्लेवर आ जाएगा.
थोडीशी डाळ अशी उकडली ना तर एकदम असं छान वास पण येतो त्याचा आणि एकदम अशी मस्त फ्लेवर पण येतो त्याला. तर तुम्ही तेलामध्ये पण टाकू शकताय आणि नंतर डाळ बनवल्यानंतर पण तुम्ही टाकू शकता यामध्ये. आपण चवीनुसार मीठ टाकतोय थोडंसं.
आता आपण जे भिजवून ठेवलं होतं गरम पाण्यामध्ये शेंगदाणे, आपण ते टाकूया इथं. म्हणजे मी तर थोडेसेच घेतले होते शेंगदाणे, पण तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जास्त क्वांटिटी घेऊ शकता यामध्ये, कारण ते भिजलेले होते ना, तर असे एकदम डाळीमध्ये छान शिजले जातात. जर तुम्ही कच्चे टाकलं ना मग ते एकदम कच्चं कच्चं राहते, त्यामुळे आपण गरम पाण्यामध्ये शेंगदाणे भिजत ठेवलं होतं. डाल. जे एक वाटी गव्हाचं पीठ होतं ते आपण घेऊया. म्हणजे तुम्हाला जेवढी क्वांटिटी वाटते तेवढं तुम्ही घेऊ शकता. आणि हे थोडंसं बेसन आहे, बेसन थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया. त्यानंतर मिरची पावडर टाकूया आपण. मसाले म्हणजे ह्यामध्ये जेवढे चांगले असतील तेवढे छान. आणि थोडीशी हळद टाकूया आपण. त्यानंतर धनिया पावडर टाकूया. झाला. आता हे एकदम मस्त मिक्स करून आपण मळून घ्यायचं आहे याला. म्हणजे जास्त असं एकदम हे पण नाही ठेवायचं, थोडं थोडं पाणी टाकून आपण मळून घेऊया पीठ. आणि हे पीठ म्हणजे जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाहीये, असं मध्यम आपण असं छान मळून घेऊया याला. चला, असं पीठ एकदम छान मळलेलं आहे. आता ह्याला आपण एकदम पातळ पातळ चपाती बनवायची आहे. चला, पीठ पण मळून झालेलं आहे. म्हणजे तुम्ही जर जाड चपाती बनवलं तर ते खायला पण म्हणजे छान नाही लागणार, त्याच्यामुळे तुम्ही एकदम अशी पातळ पातळ चपाती बनवूया. म्हणजे तुम्ही ह्याची असं चपाती बनवून पण टाकू शकताय किंवा असे छोटे छोटे एकदम गोल गोल असतात ना गोळ्यासारखं, ते पण करून टाकू शकताय तुम्ही. म्हणजे आपल्यावरती आहे, म्हणजे जसं तुम्हाला आकार द्यायचा आहे तसं तुम्ही देऊ शकताय. आपलं पीठ थोडंसं पातळ झालंय, त्यामुळं असं चिपकलं जातंय, पण काय हरकत नाही, जास्ती जेवढं पातळ असेल तेवढं चांगलं असते.
ती असं थोडंसं कट झालं तर काही हरकत नाही, कारण आपण कटिंग करूनच टाकतोय. आता आपण चाकूने कट करायचं याला. चाकूने असे छोटे छोटे, जसं आपण शंकरपाळी बनवतोय तसं आपण कट करायचे छोटे छोटे पीसेस. हे असं आपण छोटे छोटे पीसेस कट करून घ्यायचं आहे. आणि हे आता ठेवायचं म्हणजे आपण इथं थोडंसं तेल लावून घेऊयात प्लेटला, कारण हे चिपकणार नाहीये. ज्याला आपण तेल पण लावलेलं आहे. मग हे असे या साईडला ठेवायचे असे. असे आपण हे सगळ्या अशा प्रकारे कट करून घेऊया. असं असं आता ह्याच म्हणजे हाच प्रकार पूर्ण असा आपण कट करून घेऊया. चला चला आपण आता असे छोटे छोटे पीस बनवून घेतलेले, म्हणजे एकदम पातळ पाहिजे असे. हे आपण बनवून ठेवले. आपण आता हे टाकून घेऊया. जे आपण बनवलं होतं ना आमटी डाळी. चला इथं पाणी पण उकळलेलं आहे आता चांगलं. चला आता आपली डाळ एकदम चांगलं उकळलेलं आहे आणि आता आपण हे असे एक एक पीस घेऊन यामध्ये आपल्याला सोडायचं आहे. म्हणजे असं आपण एक एक यामध्ये सोडून द्यायचं आहे. मग आपली बनेल दाल ढोकली. ओके, तर चला आपण सोडूया सगळं. आपण आता जी ढोकली बनवलं होतं ती डाळीमध्ये आपण टाकलेलं आहे. असं याला मस्त शिजू द्या थोडंसं 5-10 मिनिटं. एक 10 मिनिटं आपण झाकण लावूया.